नमस्कार. कविता सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे कविता. शब्दांच्या तीरावरील शेवाळ होते कविता. मुक्तपणाने उडणारी पक्षीमाळ होते कविता. अंधार पिऊनी सारा सकाळ होते कविता. संसारापरी कधी कधी मायाजाळ होते कविता. तुकोबांच्या हातातील टाळ होते कविता. कधी राधेच्या पायीची चाळ होते कविता. त्रिनेत्रधारी शिवाचे कपाळ होते कविता. भक्तीत रमणाऱ्यांची जपमाळ होते कविता. वाऱ्यावर नाचणारी साळ होते कविता. लवकर उपराळ होते कविता.
शिजणारी
वक्रदृष्टी टाकता काळ होते कविता. गगन भेदून टाकणारी डरकाळ होते कविता. कष्टाचा साक्षीदार फाळ होते कविता. कल्पनेच्या काठाची नाळ होते कविता. अनंत ब्रह्मांडातील अत्राळ होते कविता. वेदनेच्या गावामध्ये अकराळ होते कविता. चार्लीच्या विनोदापरी हास्य बंबाळ होते कविता. दुःखाचे मळप घेऊन शिराळ होते कविता. सजन आठवणीत पत्राळ होते कविता. काव्यरसिकांसाठी फराळ होते कविता. वाकड्यात शिरताच विक्राळ होते कविता. मायेचा स्पर्श करता गुराळ होते कविता. मायेचा स्पर्श करता गुराळ होते कविता. लेखन कवी विशाल एस नवले शिवकुमार, राहणार नांदुरा, जिल्हा बुलढाणा. सादर करते Premkavi SAGAR डवरी. धन्यवाद.